हाय मित्रांनो, आज आपण वरू गडावरती चाललेलो आहे ट्रेकसाठी आणि पावसाचं थोडं वातावरण झालेलं आहे. थोड्याच वेळात पाऊस पडेल. गड काय खूप मोठा नाही आहे चढण्यासाठी, थोड्याच वेळात पोचू आपण.
हा गड खालून मुंग्यांच्या वारुळाप्रमाणे दिसतो, म्हणून देखील याला Varugad हे नाव दिले असावे. या गडाचा वापर फलटण विभागावर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असावा.
पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि आपण पहिला दरवाजा आपल्याला दिसतोय, आपण जाऊया.
बहुत महामुश्किल से मला
गडाचा पहिला दरवाजा आहे. ट्रेकर मित्र प्रणव आमच्यासोबत आहेत आणि प्रशांत दादा. आम्ही तिघेजण मिळून ट्रेक करतो.
सेकंड खाली स्पीड ऑफ डोल असणार आहे. First, second and third. Okay का?
वरती छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती आहे आणि संभाजी महाराजांची एक मूर्ती आहे. साधारण एक सदर असावी, त्याचंच एक मंदिर आत्ता त्यांनी केलेलं आहे गडावर. आणि ही तटबंदी आत्ता बांधलेली आहे.
पूर्ण सिमेंटच्या भिंती आहेत हा, दगडामध्ये बांधकाम नाहीये. गडावरती काय जास्त पाहण्यासारखं नाहीये. ही एक विहीर असावी. इथे एक पाण्याचा टाका आहे.
गड संवर्धनासाठी लागणारे साहित्य याच क्रेनद्वारे गडमाथ्यावर आणले जाते. Varugad हा फलटण विभागातील असून संतोषगड, महिमानगड, वर्धनगड या गडशृंखलेमधील एक गड आहे.
गडाच्या बालेकिल्ल्यावरती आहोत आणि आपल्याला गडाची तटबंदी खालपर्यंत दिसते.
बालेकिल्ल्याच्या खाली फलटण बाजूस आणखीन एक पाण्याची टाकी दिसते.